जागतिक आदिवासी दिन आणि हुतात्मा दिनाच्या औचित्याने कळवण तालुक्यात विविध ठिकाणी उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तालुक्याच्या चनकापूर येथील ऐतिहासिक हुतात्मा स्मारक येथे सकाळी नऊ ते दहा या वेळेत आयोजित मुख्य कार्यक्रमाला कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन कळवण तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी कळवण प्रांताधिकारी अकोनुरी नरेश, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, चनकापूर ग्रामस्थ, आश्रमशाळेचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मार्गदर्शन करताना आमदार पवार यांनी म्हटलं आहे की कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा आणि आश्रमशाळांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी मी वैयक्तिक पातळीवर लक्ष देणार आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षण, खेळ आणि कला यांची योग्य सांगड घालून सर्वांगीण विकास साधावा. आणि या कार्यक्रमानंतर आमदार पवार यांनी चिंचपाडा, दत्तनगर, कणाशी, नांदुरी, अभोणा आदी गावांना भेट देऊन येथील ज आयोजनात सहभाग घेतला. जागतिक आदिवासी दिन हा आपल्या शौर्य, संघर्ष आणि बलिदानाचा स्मरण दिन असून त्याचे पावित्र्य जपणे हे आपले आद्य कर्तव्य आहे, असंही ते म्हणाले आहेत. अभोणा येथे आमदार पवार यांच्या हस्ते कंसारा चौकाचे उद्घाटन करण्यात आलं. या ठिकाणी झालेल्या विकास कामांचे त्यांनी कौतुक केलं. विशेष म्हणजे उपस्थित आदिवासी महिला भगिनींनी आमदार पवारांना राखी बांधून राखी पौर्णिमेचे औचित्य साधले. या सर्व उपक्रमांमुळे जागतिक आदिवासी दिन हा तालुक्यात केवळ औपचारिक कार्यक्रम न राहता जनतेच्या सक्रिय सहभागामुळे एक सांस्कृतिक आणि प्रेरणादायी सोहळा ठरला.
ते आमचे पानदेव की पानदेवाने आम्हाला काय दिलं हो? रस्ता नव्हता, रस्ता दिला, शिक्षण आश्रमशाळेची व्यवस्था केली आणि आरोग्य त्रिसूत्री भाऊनी त्याच्या पुढे जाऊन केलेला आहे. काय केलं तर पाणी, रस्ता, शिक्षण आणि सर्वात महत्वाचं आहे हे आईचं आपल्या जीवनात आपल्या शेतीत उपयोग करा आणि आपलं हक्क त्याचं संरक्षण करणं आणि आपलं भविष्य घडवणं. आणि आपल्या आदिवासी जागतिक दिनाची एक थीम आहे, आदिवासी आणि त्यांची कृत्रिम बुद्धिमत्ता, त्यांचे हक्क आणि त्यांचे संरक्षण करणं. आणि भाऊनी हेच केलेलं आहे. आपल्याला तेवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव युननी हा आदिवासी दिवस साजरा करण्याची मान्यता दिली. तो ठराव क्रमांक होता एकोणपन्नास अब्लिक दोनशे चौदा. आता आपण पुन्हा भाऊने जे केलंय, आम्हाला हा रस्ता दिलेला आहे. आणि भाऊ तुम्ही जो मी तर तुम्हाला पेसा योद्धा म्हणे, कारण जी काही थांबली होती भरती प्रक्रिया, नाशिकला जाऊन पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे.
प्रमाणे आपल्याला गुणवंत चांगलं शिक्षण तेही ए आयचा उपयोग करून झालं पाहिजे, म्हणून भाऊने आश्रमशाळेमध्ये गुणवंत शिक्षण मिळावं त्यासाठी पण प्रयत्न केले. आणि आपल्याला आता मागच्याच गुरुवारी इथं सर्व लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबार घेतला की प्रत्येकाला असं वैयक्तिक जाऊन भेटायला जमणार नाही, तर त्यासाठी भाऊनी प्रयत्न.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.